आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, त्याचप्रमाणे पणन मंत्री जयकुमारजी रावळ यांची भेट घेतली. विषय होते की मोर्शी, वरुड, अचलपूर, चांदूर बाजार आणि अंजनगाव सुर्जी यामधल्या संत्रा बागाची फळगळतीने अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यासाठी महत्वाचं कारण सततचा असलेला पाऊस, जमिनीतला ओलावा आणि त्यासाठी नुकसान भरपाई देणं, ज्याप्रमाणे अतिवृष्टीधारकांना दिली त्याप्रमाणे नुकसान भरपाई देणं अत्यावश्यक आहे. आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना याबाबत निवेदन दिलं आणि त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यासोबतच दुसरं, अमरावतीमधलं जे नेहरू मैदान आहे ते नेहरू मैदान अबाधित राहावं आणि नेहरू मैदानावर ट्रॅक तयार करण्यात यावा, सोलर लाईट असावे, तिथे फिरण्याची व्यवस्था असावी, वृद्ध लोकांसाठी बसण्याची व्यवस्था असावी. त्याचप्रमाणे लाल शाळेचं सुद्धा सौंदर्यीकरण करण्यात यावं, त्यासाठी 1 कोटी रुपयाचा निधी तातडीने मागितला. त्यासाठी सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांना हे दोन विषय तर सांगितलेच, त्यासोबतच अमरावती महानगरपालिकेची इमारत ज्या जागेवर ती आहे त्या ठिकाणी किंवा जुनं तहसील कार्यालय होतं त्या ठिकाणी ती करण्यात यावी आणि नेहरू मैदानला बिलकुल करू नये या बाबतीचं निवेदन दिलं आणि त्यांचाही सकारात्मक प्रतिसाद होता. आणि तिसरं, जयकुमारजी रावळ जे पणन मंत्री आहेत त्यांना सोयाबीनच्या खरेदीच्या संदर्भात आणि कापसाच्या खरेदीच्या संदर्भात चर्चा केली आणि सोयाबीनच्या खरेदीसाठी 18 लाख मेट्रिक टनाचं, 18 लाख, 18.5 लाख मेट्रिक टनाचं उद्दिष्ट केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंगजी चौहान यांनी मंजूर केलं. 9,065 कोटी रुपये मंजूर केले आणि त्यासाठी जास्तीत जास्त केंद्र असावे आणि मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे 30 ऑक्टोबरपासून त्याची नोंदणी आणि 15 नोव्हेंबरपासून त्याची खरेदी ती सुरू करण्याचं अभिवचन माननीय पणन मंत्री जयकुमारजींनी दिलं. त्यासोबतच कापसाच्या खरेदीसाठी सुद्धा सीसीआयचे केंद्र मोठ्या प्रमाणात असले पाहिजे आणि संपूर्ण कापसाची खरेदी सुद्धा झाली पाहिजे, या संदर्भात सुद्धा चर्चा केली. सचिव प्रवीणजी दराडे सुद्धा उपस्थित होते आणि या वेळेला अगोदरच्या दिवशी सोमवारी अमितजी शहा गृहमंत्री आलेले होते. भारतीय जनता पक्षाचं कार्यालयाच्या उद्घाटनाला उपस्थित राहण्याचं भाग्य मला लाभलं, भूमिपूजनाला उपस्थित राहण्याचं भाग्य लाभलं आणि दुसरा दिवस जनतेच्या कामासाठी अतिशय चांगल्या तऱ्हेने सकारात्मक प्रतिसाद मिळवता आला आणि त्यामुळे चांगला दिवस गेला. धन्यवाद.